मी आज सकाळी नेहमीच म्हणजे दरवर्षी मी स्वतः दहिसर विधानसभेतील नदी आहे दहिसरमध्ये ना आणि नाले ह्या साफसफाईचं मी पावसाळ्यापूर्वी एक राऊंड घेतो आजच सकाळी मी दहिसर नदीची पाणी केली अतिशय दुःख होतं आहे की अजून दहिसर नदीतील जे गाळ काढण्याचं काम आहे किंवा दहिसर नदीवर असणारे जे काही ब्रिज आहेत त्या ब्रिजच्या खालच्या ज्या काही जागा असतात ब्रिजच्या खाली त्या अजूनही व्यवस्थितपणे सा साफ झालेल्या नाहीत पुढे एन एल पुढे जो काही नाला आहे त्या नाल्याची अजूनही साफसफाई झाली नाही आहे त्यामुळे जो आम्हाला सरस्वती नाला आहे व जर सरस्वती सोसायटी आहे सब कच्चा नाला आहे और ह्या मँग्रोव बी आहे तो साफ करने की हमेशा हम लोग कॉन्ट्रॅक्टर बोलते साफ लेते कि जो पानी का फ्लो रुक नहीं रहेगा वो पानी का फ्लो रुकने आनंद आनंदनगर की पहिले माले तक पानी आता आहे उनकी डूबती डुबती आहे ये टाईप एक ये यावेळेला हा काम न झाल्यामुळे मला वाटतं की शक्तिनगर शक्तीनगर प्रबोधन या मोठ्या प्रमाणात पाणी मायनर नाले तर अजून सापच झाले नाही आहेत छोटे छोटे नाले साफ करणे कॉन्क्रीट करून ठेवलेत त्याचे ते कव्हर काढावे लागतात मॅन आणि त्याच्यातून ते साफ करायला लागतात तेही त्यांनी अजून साफ केलेले नाही आहे र जे नाल्याचं काम चालू आहे गटाराचं नवीन ते पन्नास टक्के पण झालेले नाही काही रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण सुरू आहे तेसुद्धा झालेलं नाही त्यामुळे यावेळेला दहिसरकरांना खूप मोठा त्रास होणार आहे आणि त्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने घेतली पाहिजे कारण इथे जनते पक्षाचे खासदार आहेत आमदार आहेत आणि इथे नगरसेवक ह्या दोन नंबरमध्ये भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि आज आशिष शेलार उद्धव ठाकरे साहेबांच्यावरती आरोप करतो हे अत्यंत चुकीचं आहे आशिष सेलार मला वाटतं ह्या वर्षीच आलेलं आहे गेली अनेक वर्ष या दसर नदीचं रुंदीकरण त्याचं रेटिंग निघाल आम्ही करतो आम्ही सांगतो की पुढपर्यंत त्यामुळे अतिशय भयानक परिस्थिती आहे लोकांना खूप पासव्यात त्रास होणार आहे लोकांच्या घरात पाणी जाणार आणि त्याला जबाबदार भारतीय जनता पार्टीच असणार आहे आणि सध्याचे सी एम कारण कॉर्पोरेशन नाही आहे महापूर आमचे राऊंड घ्यायचे स्टँडिंग कमिटी आमचे राऊंड चेअरमन राऊंड घ्यायचे आमच्या बैठका व्हायच्या कुठे कुठे काय नगरसेवक त्याच्याबरोबर राऊंड व्हायचे यावेळा काहीच नाही त्यामुळे ठेकेदारांना आणि ते ठेकेदार हे शिंदेसाहेबांचे आहेत ठेकेदार आले का कॉर्पोरेशन नेमत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या काम करण्याची ताकद आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्यावरती आमचे महापालिकेचे अधिकारी अतिशय काम चुकार म्हणणार नाही परंतु घाबरून त्यांना कुणाला ठेकेदारांना काम करत नाही आम्ही एक दोन दिवसामध्ये आम्ही आर शिवसेनेच्या वतीनं हे सगळं आम्ही मोर्चाच्या मोर्चा, मोर्चा लोकांचा घेऊन जाणार आहेत आणि धैसर नदीला नदीत किंवा जे नाले साफसफाई झाले नाही त्याच्यावर आम्ही प्रशासनाला दाब विचारणार आहोत हा बरोबर आहे ना काय चुकीचं आहे अहो ज्या महापालिकेच्या आमच्या असणाऱ्या ज्या डिपॉझिट त्या मोडण्याची हिंमत ह्या आयुक्तांवरती होती ते कुणाच्या जोरावरती स्टँडिंग कमिटी किंवा महापौर असते तर आम्ही एवढ्या वर्षात कधी महापालिकेत आम्ही पंचवीस वर्ष कारभार करतो मी पण नगरसेवक होतो मी पण होत। आमदार होतो ही कधी वेळ महापालिकेवर आम्ही आणली नव्हती स्वतःच्या टक्केवारीसाठी हे सगळं चाललेलं आहे त्यामुळे ही जबाबदारी केवळ धैसरचीच नव्हे तर मुंबईकरांच्या घरात पाणी घुसणार आहे ह्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने स्वीकारावी दे यस तुम्ही याल तुम्ही याल तुम्हीच या आणि नैसर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा धैसरकरांची रोडची नाल्यांची अवस्था काय ती बघा